नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती 2022-23 संदर्भातलं नाशिक शहर यांचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. 26 जून 2024 रोजी पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं नाशिक जिल्ह्याचं आलेलं हे अपडेट आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत 118 पदासाठी पोलीस शिपाई भरती 2022-23 दिनांक 19/6/2024 ते 29/6/2024 या कालावधीत मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुल, पंचवटी, नाशिक येथे आयोजित करण्यात आली आहे. आज दिनांक 26/6/2024 रोजी प्रत्यक्षात पोलीस भरती प्रक्रिया सकाळी 5:30 वाजता सुरू करण्यात आली. दिनांक 26/6/2024 रोजी एकूण 875 उमेदवार यांना भरती प्रक्रियेसाठी हजेरी पडताळणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आले होते. तसेच दिनांक 19/6/2024 ते 25/6/2024 या कालावधीत काही कारणास्तव हॉल तिकीट न भेटणे, एकत्रित पोलीस भरतीची तारीख असलेले व अन्य कारणास्तव पोलीस भरतीसाठी उपस्थित न राहता येऊ शकलेले 10 उमेदवार संबंधिताकडून हमीपत्र घेऊन संधी देण्यात आली होती. सदर उमेदवारांमध्ये 79 खेळाडू व 138 माजी सैनिकांचा समावेश आहे. तर एकूण 885 उमेदवारापैकी 467 उमेदवार भरती प्रक्रियेसाठी उपस्थित राहिलेत आणि 418 उमेदवार गैरहजर राहिलेत. उपस्थित उमेदवारांमध्ये 63 खेळाडू व 89 माजी सैनिक उमेदवार हजर होते. भरती प्रक्रियेसाठी उपस्थित 467 उमेदवार यापैकी 442 उमेदवार मैदानी चाचणीसाठी पात्र झालेत आणि 25 उमेदवारांची उंची छातीमध्ये अपात्र झालेत. तर 442 उमेदवारांची मैदानी चाचणी दिनांक 26/6/2024 रोजी पूर्ण करण्यात आली. त्यामध्ये कोणालाही दुखापत, इजा झाली नाही. उमेदवारांना मैदानी चाचणीत मिळालेल्या गुणाबाबत त्याच वेळी सांगण्यात आले. भरती प्रक्रियेत दरम्यान उमेदवारांना पोलीस आयुक्तालयाकडून केळी, पाणी इत्यादी वाटप करण्यात आले. तसेच पोलीस भरतीसाठी नाशिक जिल्ह्यातून व इतर जिल्ह्यातून येणाऱ्या उमेदवारांची राजमाता क्रीडा संकुल, छत्र संभाजी चौक, लामखड मळा, पंचवटी, नाशिक येथे राहण्याची सोय व वाहनाची निशुल्क व्यवस्था करण्यात आली होती. तर याच्या संदर्भातलं आलेलं हे नाशिक जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं 26 जून 2024 रोजीचं हे अपडेट होतं. कशा प्रकारे त्यांनी भरती प्रक्रियाची मैदानी चाचणी कशी पार पाडली त्याच्या संदर्भातलं डिटेल दिलेलं आहे. तर कुठले उमेदवार किती कुठल्या कॅटेगरीमधून आणि कुठल्या पदासाठी हजर होते, किती हजर होते, किती उमेदवारांना संधी देण्यात आली, ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी नाशिक जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई भरतीचा अर्ज केलेला आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.